सो येस, आत्ता आम्ही बाहेर निघालो आहे, म्हणजे डुग्गूला ॲक्टिव्हिटीजच्या काही गोष्टी आणायच्या आहेत, कारण की आता तो दोन वर्षाच्या वरती म्हणजे झालेले आहेत त्याला, आणि थोडंसं ब्रेन डेव्हलपमेंटसाठी काहीतरी गोष्टी आणल्या पाहिजेत, कारण की त्याच त्याच गोष्टी खेळून तो सुद्धा बोर झालेला आहे आणि मलासुद्धा कळत नाही आहे की त्याच्या त्याच्यासोबत आता काही गोष्टी खेळल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे. सो तेही मला सजेस्ट करा की काय करू शकते मी म्हणजे त्याच्यासाठी. आणि बघू आता शॉपमध्ये जाऊन जर ॲक्टिव्हिटीजच्या काही गोष्टी भेटत आहेत का आणि काय भेटत आहेत, तर त्याचा पण व्लॉगही येईल, तर तो पण व्लॉग तुम्ही बघायला विसरू नका. तर चला आता आम्ही जातो डायरेक्ट टॉय शॉपमध्ये किंवा स्टेशनरीमध्ये, बघू काय भेटतं आहे तिथून. बाय. आम्ही Duggu साठी हे आणलेलं आहे, काय बोलतो त्याला, बोर्ड आहे टू इन वनचा. इथे मार्करनी आपण लिहू शकतो आणि इथे आपल्या चॉकनी पण लिहू शकतो. त्यासोबत हा छोटासा असा डस्टर आहे आणि हा मार्कर आहे जवळ ना. तर आता आपण डुग्गूला इथे देऊयात. डुग्गू आमचा स्टडी करणार आहे आता मस्त. हा चला घ्या घ्या, वन टू थ्री करा. केलं.
नीट पेन पकड.
आणि हा असा डस्टर आहे असा पुसण्यासाठी, आणि इथे हा चॉक आहे. तर ह्याच्यावरती आपण असं चॉकनी पण काढू शकतो आणि डस्टरनी पुसायचं. डस्टर कुठे पिल्लू? हे ह्याच्यावर कुठे आहे? येड्या ह्याच्यावर नाही बाळू बाळा. अरे यार ह्याचा एक मोठा असं नाही बा, असं पकडायचा, असा पकडायचा बा, असा असा पकडायचा, असा पकडायचा. One two three four five. कर डस्ट कर.
पेन तर दे.
हा बरं खेळ.
नीट पकड पेन.
पेन पेन असा पकडायचा, असा असा घ्यायचा, अबा असा पकडायचा, असा असा, हा असा पकडायचा. One two three four five. ये good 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 good.
आता डस्ट करा, डस्ट करा डस्टरनी.
आणि त्याच्या बॅगेत ठेवून द्या ते.
हा, हे घे, डस्ट कर. हा, डस्ट करा. वा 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 वा, गुड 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 गुड.